नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण सांगोल्याचा गाय बाजार पाहणार आहोत. तर आजचे बाजारातील काय रेट चालू आहेत गायींचे, ताज्या वेलेल्या किंवा वेला झालेल्या पार्ट्या, अशा सर्व प्रकारच्या गायी आपण पाहणार आहोत. तर जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा बाजार पाहण्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला वेगवेगळ्या भागातील गायींचे चालू बाजारभाव पाहता येतील. तसेच ज्यांना कोणाला आपली गाय म्हैस विकायची असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर त्याचा व्हिडिओ टाका. फ्रीमध्ये तुमची जाहिरात लाखो लोकांपर्यंत पोहोचवली जाईल. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकता ही वेलेले, तर कधी वेलेले ही जाणून घेऊया आपण. कधी वेली मामा ही?
8-10 दिवस.
जास्त वाटतंय व जरा का 8-10 दिवस झालं. दाताला कसं आहे? चौथा आहे का? दूध किती भरतंय आता ह्याचं?
दूध सध्या एक सात तर दिले.
7-7 14 लिटर दूध आहे म्हणायचं. किंमत काय सांगता ह्याची? 60,000. द्यायचं घ्यायचं किती पर्यंत?
हे सांगायचं.
नंबर सांगा बरं आपला तुमचा.
84.
84.
12.
12.
83.
83.
09.
09.
27.
27. गाव कोणतं आहे आपलं? मरोडे.
मरोडे.
मरोडे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. शेतकऱ्यांना आपण तर पाहू शकता शेतकरी आहेत आणि त्यांनी ही गाय विकायसाठी आणलेली आहे बाजारात. तर चालूला 6-7 6-7 लिटर दूध आहे एका टायमिंगला. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. खाली काय आहे? खोंड आहे का? बरं बरं, चालतं, ठीक. पाहू शकता गाय कशी. चला तर आज दुसरी गाय आपण कव्हर करू. तर पाहू शकता आता शिंगडे पार्टी गाय आहे, तर ह्याची किंमत आपण जाणून घेऊया. पाहू शकता तुम्ही सडात वगैरे कसे. दूध किती भरतंय मामा? 15 लिटर. घरी गिरायक आलं तर पिऊन द्याचाल का तेवढं? व्यापारी आहे शेतकरी? शेतकरी आहे का? काय सांगता किंमत गायची?
60,000.
60,000 रुपये. वेत किती आहे? दुसरं. बर, द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत होईल?
मागितलं तर द्यायचं.
काय 35-40 हजार?
45.
40-45 आलं तर द्यायचं. नंबर सांगा.
9923.
9923.
78.
78.
6874.
6874. गाव?
सोहाय.
सोहाय, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. चालतंय, ठीक आहे. पाहू शकता ही काळी गाय आहे आता. तर वेळेला झाले का दुधावा आहे चालू? दुधावा आहे. किती लिटर दूध भरतं? दूध किती भरतं?
दोन टायमात झाले.
दोन टायमिंग 10 लिटर. किंमत काय सांगता?
किंमत त्याची 30,000.
30,000 रुपये. कितीला होईल फायनल?
फायनल 28,000.
28ला. 20-22ला नाही होणार. नंबर सांगा आपला.
Number mobile.
नंबर?
हां.
हा नंबर.
90.
90.
11.
11.
75.
75.
40.
40.
28.
28. गाव कोणतं?
आंबे चिंचोली.
आंबे चिंचोली, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
सांगोला पंढरपूर.
पंढरपूर तालुका येतो, पंढरपूर तालुका, तालुका पंढरपूर येतोय. तर ज्यांचं कमी बजेट आहे त्यांच्यासाठी हे गाय पाहू शकताय. 10 लिटर दूध आहे आणि 28 म्हणतायत, तर समोर समोर नक्की कमी होते. पाहू शकताय, दूध गाबोरची गाय आहे. तर काळी बांडी बोंडीमधले शिंगण आहेत. तर पाहू शकताय, याची किंमत वेळ सगळं जाणून घेऊया. दूध किती भरते? दूध 16 लिटर. आणि किती महिन्याची गाभण? 6 महिन्याची गाभण, 16 लिटर दूध. पिऊन देणार का दूध तेवढं? किंमत काय सांगता ह्याची?
85.
85. द्यायचं घ्यायचं किती पर्यंत? 70. नंबर सांगा आपला.
930.
930.
756.
756.
1837.
1837. नाव काय आपलं?
दिनेश पाटील.
दिनेश पाटील.
पाटील.
गाव? गाव कोणता?
आटपाडी.
आटपाडी. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. व्यापार आहे तुमचा? पाहू शकता ह्या गायची कास कशी. चालत राहत, दुसरी गाय कव्हर करू. तर पाहू शकता, या गायचा व्यवहार झालेला आहे 95,000 रुपयाला. तर 22-23 लिटर दूध पिलेली गाय आहे. तर पाहू शकता, गुलाल लावलेला. वेत किती आहे मामा? वेत किती आहे? तिसरा आहे काय? 95ला दिली. तर पाहू शकताय, वेला 10 दिवस बाकी आहेत. तर किंमत काय सांगता ह्याची मामा?
75.
75,000. किती लिटर पिलेले?
एका टायमाला 10 लिटर.
एका टायमिंगला 10 लिटर. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
70 पर्यंत.
70 पर्यंत काय? नंबर सांगा बरं आपला.
77.
77.
090.
090.
73.
73.
890.
899. गाव कोणतं?
890.
890.
हा.
गाव कोणतं आपलं?
बरोबरवाडी.
तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. नाव काय आपलं?
पावसा.
हो, शेतकरी आहे का आपण? चालतं, ठीक. तर पाहू शकता, ज्यांना टॉप क्वालिटीचे पाहिजे असेल त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर करतोय. जातीला वगैरे पाहू शकता, गाय थोडी कच्ची आहे. किती वेळा खाली होणार आहे?
पहिलं.
पहिला. दाताला कसं आहे?
दुसरं.
दुसरं. काय किंमत सांगता?
त्याचं 31.
31. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
1.10ला.
1.10ला फायनल, त्याच्या आत नाही का?
नाही ते.
नंबर सांगा आपला.
98 90.
98 90.
99.
99.
97 28.
97 28. गाव कोणतं?
गाव शाळगाव.
शेळगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा मग तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
तालुका इंदापूर, जिल्हा
नाव काय आपलं?
राजाराम आगारे.
राजाराम हगारे. चालतंय. किती लिटर चालन गाय दुधाला? 22 लिटर पाहिलं. साधारणतः 10-12 दिवस बाकी आहेत. 22 लिटर चालन म्हणतायत पहिल्या रोला. 1.30 किंमत सांगितली आहे, तर 1.10 म्हणतात फायनल. तर दुसरी गाय आता आपण कव्हर करू. व्यापारी आहेत. तर पाहू शकता मित्रांनो, ही पण टॉप क्वालिटीचे आहे. कासला अजून गुड्या आहेत, म्हणजे कासला अजून लागणार आहे. तर दाताला कसे आहे?
आजच आहे.
आदत आहे. गुलाल कसं काय टाकला, काय घेतलेली?
हे सण झाला नाही आपल्या.
सण झाला. हा हा बर बर.
दारुणीचा.
काय किंमत सांगता ह्याची?
तिला 1.5 सांगतोय.
1.5 लाख. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
काय व्यवहाराला बसल्यावर काय होईल की मग.
समोर समोर कमी जास्त होतील. नंबर सांगा.
त्या 9765 33 7328.
9765 33 7328. गाव कोणतं?
कडला.
कडलास, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. नाव आपलं?
सुभाष लेगाडे.
सुभाष लेगाडे. व्यापार ना आपला?
हा.
चालतं, ठीक. बिगर दाती म्हणजे आदत मध्ये आहे. पाहू शकता, आदत कालवड आहे. पहिल्या म्हणजे किती चालन तरी वेल्या?
चालेल 10 11 10 11.
10 11 10. चालतं, ठीक आहे. तर पाहू शकताय, हे काळी गाय आहे, परंतु ठेप्याला वगैरे चांगले गाय. त्याची किंमत वेत आपण जाणून घेणार आहोत. साधारणतः पहिला रोज असेल. पहिला रोज आहे ना? दाताला कसं आहे?
आणि इकडे आण.
हा ना, दाताला कसं आहे? होय, दोन दात.
दोन दात आहे, दोन दात.
किती दिवस टायमिंग आहे?
15 दिवस.
15 दिवस.
इकडे बघ, इकडे पुढे बघ.
काय किंमत सांगता?
95.
95. द्यायचे घ्यायचे किती परत?
85 आलं तर द्यायचं. 85 आलं तर द्यायचं.
नंबर सांगा बरं आपला.
7775 02 21 22.
7775 02 21 22. गाव कोणतं?
हा, कडलास.
गाव कडलास, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. नाव काय आपलं?
प्रवीण गायकवाड.
प्रवीण गायकवाड. शेतकरी आहे व्यापारी? शेतकरी. चालतं, ठीक आहे.
खाली पाडी.
पाहू शकताय वेलेले. कुठं आहे पाडी? पाडी झाले का हे? सराव जरा. तर पाहू शकताय, पाडी झालेले, कालवड झालेले आहे खाली. दूध किती भरत?
दादा
10-10 लिटर चालू आता. किती घरी पिल्या का?
गेल्या बारी पिळे आता. गेल्या बारी पिळे हो.
गेल्या बारीन.
हा.
आता किती, 2 दिवस झाला का येऊन?
हा.
3 दिवस.
हा.
किती लिटर वर गेले आता?
आता गेले 9-9.
9-9 लिटर वर. बर, काय किंमत सांगता हे?
90. द्यायचं घ्यायचं किती पर्यंत?
बोला, तुम्ही बोला की.
काय आम्ही म्हणतोय 60,000. मग कितीला? मग कितीला होईल?
नाही होते बाबा.
बरं, 70ला दे. 10-10 लिटर पिऊन घेणार आम्ही. नाही का?
आम्ही का बांधित गाव?
बांधित नाही का दुधाचे? नंबर सांगा आपला.
कमी जास्त होणार.
नंबर सांगा आपला. आपला नंबर.
Number number.
Mobile number 91 37
37 77 28 15.
77 28 15. गाव कोणतं आहे आपलं?
गोनेवाडी. गोनेवाडी.
गोनेवाडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
मंगळवेढा.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. वेत किती आहे?
हा, येत
तिसरं. बरोबर. तर पाहू शकताय, सामान्य शेतकरी आहे, तिसरं वेत. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. ठेप्याला वगैरे चांगले आहे, कासव सुद्धा आहे. खाली त्याची जी बेंबी आहे त्या बेंबीला पण सुद्धा आहे. म्हणजे ताजीच वेलेली गाय आहे.
नंबरान काय करतो?
तर तुम्ही खाली पाहू शकता, ती कालवड पण झालेली.
होय, नंबरान काय करतो?
नंबर का? तुम्हाला फोन येतील आता ह्या गायसाठी. गायसाठी फोन येतील. चॅनल आपला गाय म्हैस खरेदी विक्री संघ म्हणून. चालतं, ठीक. पाहू शकता, ज्यांना टॉप क्वालिटीसाठी पाहिजे असेल त्यांच्यासाठी ही पण आपण गाय कव्हर करतोय. तर ठेप्याला वगैरे चांगले. किती दिवस राहिलेत बाकी?
1 तारखेला 9 महिने.
1 तारखेला 9 महिने. किती पिले मागच्या हाताला?
पहिला रोल 10-10 लिटर चालले.
10-10 लिटर चालले पहिल्या रोज. किंमत काय सांगता?
किंमत किती? 1,10,000.
1,10,000. किती पण सोडायचं?
90.
90. दाताला कसं आहे?
6 दात आहे.
6 दात. नंबर सांगा आपला.
9860 13 0375.
9860 13 0375. गाव कोणतं?
खर्डे.
खर्डी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. नाव काय आपलं?
संजय तुकाराम खताळ.
संजय तुकाराम खताळ.
खताळ.
बर, चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. व्यापारी आहे, शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी आहे, चालतं. त्याचबरोबर ज्यांच्या जर्सी गायसाठी कमेंट येतात ते ही प्युअर जर्सी मधील नाही, परंतु जर्सी क्रॉस मधील आहे. तरी पण आपण किंमत वेळ जाणून घेणार आहोत. किती दिवस बाकी आहेत?
अजून 8 दिवस.
हा, अजून एक 10-12 दिवस आहे.
8 दिवस. किती पिले?
10-12.
8 ते 10 दिवस.
किती पिले मागच्या?
पाहुणे इकडे.
18-19 पिळलेलं आहे.
11 18 19 9 9 9.
18-19. 9 9 9.
किंमत काय सांगताय?
70 सांगतोय.
70. द्यायचं घ्यायचं किती पर्यंत?
तुम्ही सांगा.
काय 70 म्हणता, आम्ही म्हणतोय 50,000 द्यावी.
घेणार आहे का तुम्ही?
नंबर सांगा आपला.
हम्म?
नंबर सांगा आपला.
कशाला नंबर सांगायचा, काय करायचं?
चॅनल आहे आपला, तुम्हाला कॉल येतील ह्याच्यावर. नंबर सांगा.
9307.
9307.
221.
221.
440.
440. गाव कोणतं आपलं?
साव्या.
साव, तालुका पंढरपूर का सांगोला? सांगोला, जिल्हा सोलापूर. ठीक आहे. हा, काय साडाची गॅरंटी ना?
पाहू शकता, ही पण आता टॉप क्वालिटीची आपण गाय कव्हर करतोय, कारण ठेप्याला वगैरे ही पण चांगली लागलेली आहे. किती दिवस बाकी आहेत तरी? 5-6 दिवस घे.
27 तारीख.
27. किंमत काय सांगता?
एकदा.
एकदा. दाती कसं?
चौसा.
चौसा आहे का? द्यायचं घ्यायचं कसं होईल मामा?
बोला.
हा, आम्ही म्हणतो 85,000.
हा.
85. नंबर सांगा.
एक नंबर माल आहे.
नंबर सांगा.
88.
88.
30.
30.
06.
06.
74.
74.
70.
70. गाव कोणतं?
उपरी.
उपरे. शेतकरी ना आपण? नाव काय आपलं?
पिकाई सावंत.
काय सावंत. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर मित्रांनो, आजचा सांगोला गाय बाजार आपण इथे थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास इतरांना पण शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.